मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून शंभर दिवस कार्यक्रमाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि यामध्ये विविध विभागांची स्पर्धा होती. महिला आणि बालविकास विभागाला यामध्ये आता ऐंशी गुण मिळालेत, तर सार्वजनिक बांधकाम विभागाचा दुसरा क्रमांक लागलाय. कृषी विभाग तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहे. ग्रामविकास विभाग. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचं भारतीय गुणवत्ता परिषद म्हणजेच क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियातर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आलं आणि त्याचा निकाल हा Devendra Fadnavis यांनी जाहीर केलेला आहे. आणि या निकालानुसार वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयी सुविधा, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीला चालना आणि तंत्रज्ञानाचा वापर अशा दहा मुद्द्यांवर उत्कृष्ट कार्य करणारे वेगवेगळ्या विभागांची हे सगळे निकाल आता जाहीर झालेले आहेत. महत्त्वाची ही बातमी आपण पाहतोय आणि Devendra Fadnavis यांनी या संदर्भातले हे निकाल दिलेले आहेत. तर राज्यात नवीन Mahayuti सरकार स्थापन झाल्यानंतर शासनाच्या सर्व अठ्ठेचाळीस विभागांनी शंभर दिवसांचा धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि महत्त्वाची नवीन धोरणं, दूरगामी निर्णय, लोकाभिमुख उपक्रमांची आखणी केलेली होती. त्यानुसार शंभर दिवसांचं हे रिपोर्ट कार्ड आता जाहीर झालेलं आहे आणि राज्य सरकारचं शंभर दिवसांचं रिपोर्ट कार्ड कसं आहे आपण हे ग्राफिक्सद्वारे पाहतोय. तर महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, महिला व बालविकास विभागानं मिळवलेत ऐंशी टक्के गुण, सार्वजनिक बांधकाम विभागानं मिळवले सत्याहत्तर पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतके गुण, तर कृषी विभागानं तिसरा क्रमांक मिळवत मिळवलेत सहासष्ट पूर्णांक पंधरा टक्के गुण. शंभर दिवसांचं हे रिपोर्ट कार्ड आहे वेगवेगळ्या विभागांचं. तर ग्रामविकास विभागानं त्रेसष्ट पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मिळवलेत आणि परिवहन व बंदरे विभागानं मिळवलेले आहेत एकसष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के गुण. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, अत्यंत महत्त्वाचं, गेल्या शंभर दिवसामध्ये काय काय नेमकं वेगवेगळ्या विभागांची सगळी कार्यवाही होती आणि कशा प्रकारे गुणवत्तापूर्ण काम झाले त्याचा हा सगळा रिपोर्ट कार्ड आहे. काय नेमके या संदर्भातले आणखी तपशील?
निश्चितच अनुपमा, Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर सगळ्यात शंभर दिवसांच्या आढाव्याचं एक टार्गेट दिलं होतं आणि या शंभर दिवसांमध्ये कशा प्रकारे तुम्ही कामकाज करू शकता, तुमचा रोडमॅप काय असेल याबाबत आदेश देण्यात आले होते. त्याचा निकाल या सगळ्या शंभर दिवसांच्या कामकाजाचा निकाल आज देण्यात आला. यामध्ये महिला बाल विकास आघाडी मारली आहे, खऱ्या अर्थानं क्रमांक महिला बाल विकास विभागानं पटकावला आहे. तर क्रमवारीमध्ये जसं आपण पाहायला गेलं तर दुसरा विभाग हा काम आहे. या सगळ्यामध्ये तीन विभागां या टॉप पाच विभागांमध्ये भाजपच्या तीन विभागांचा, एकामध्ये ग्रामविकास, बंदरे व गृह अशा या सगळ्या महत्वाच्या विभागांचा होतोय. तर राष्ट्रवादीच्या महिला बालविकास तर त्यासोबतच शिवसेनेच्या देखील एका विभागाचा यामध्ये समावेश होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सरकारच्या कार्यक्षमतेच्या संदर्भामध्ये आणि कामकाजाच्या एकंदर पद्धती मुख्यमंत्र्यांकडून सातत्यानं बैठकांचा आढावा घेण्यात आला होता आणि त्या माध्यमातून या शंभर दिवसांत सरकारकडून घेण्यात आला आहे. त्यासोबतच विशेष जबाबदारी ज्यांच्यावर देण्यात आली होती त्या अधिकाऱ्यांनी नेमकी काय कामं केली, त्यापैकी उत्तम कामगिरी करणाऱ्या या ठिकाणी क्रमांक देऊन पटकावण्यासोबतच एकूण अठ्ठेचाळीस विभाग जे आहेत ज्यामध्ये काम करणे केलं जातं, अठ्ठेचाळीस विभागांची सुद्धा आकडेवारी देण्यात आली आहे.
हम्म हम्म
कुठल्या विभागाकडे कुठले विषय आहेत, किती प्रल किती विषयांची सोडवणूक करण्यात सरकारला यश आलंय, किती मुद्दे अद्यापही प्रलंबित आहे, या सगळ्याच मुद्द्यांचा उहापोह या आकडेवारीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता या सगळ्या अहवालाच्या नंतर आता ज्या विभागाची कामगिरी सकारात्मक नाहीये त्याबद्दल काय कारवाई होते हे देखील पाहणं आता खऱ्या अर्थानं महत्वाचं असणार आहे.
अगदी. हम्म
त्यामुळे एकंदर कार्यालयीन मूल्यमापन आणि या सगळ्याच धोरणांच्या बाबत मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेल्या निर्देशानंतर या आकडेवारीकडे महत्वाच्या दृष्टीने पाहिलं जात आहे.
ठीक
अनुपमा.
ठीक ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशीलवार माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर राज्य शासनाचे अठ्ठेचाळीस विभागांपैकी बारा विभागांनी शंभर टक्के उद्दिष्ट ही पूर्ण केलेली आहे. सातशे सहा उद्दिष्ट होती आणि ती या सातशे सहा उद्दिष्ट ही पूर्णतः साध्य केलेली आहेत. तेव्हा वेगवेगळ्या विभागांची कामगिरी आपण पाहत होतो. शंभर दिवसांचा हा सगळा उद्दिष्टांचा कार्यक्रम होता आणि त्याचा रिपोर्ट कार्ड हे जाहीर झालेलं आहे.
Zee चोवीस तास.